वाघ्या, अरे काय करायला इथं?
गाडी खेळायला लागलो.
दाखव बरं, कोणती गाडी आहे तुझ्याकडे?
हे बघ. पोलीस.
अरे बाप, ही का अशी चलते काही? ओ, त्या साईडला बघ, त्या साईडला सोड तिकडे, त्या साईडला. कशी चलती एकदा दाखव चलून पप्पाला.
बाई.
ओ.
आणि एक अजून गाडी आहे.
हा, दुसरी कोणती आहे? रिक्षा?
मम्मी.
Auto rickshaw. अरे बाप.
एक अजून.
ऑटो तर लईच फास्ट आहे रे.
आता ही बी आहे.
बाईक.
Stunt stunt.
Bike कशी दाखव. ओ, बाईक पण भारी आहे.
एरोप्लेन आहे बी.
अरे अरे, एरोप्लेन, एरोप्लेन चालले रे. काय काय बघ, मस्त रोडावर थांबलेत ते, रिक्षा यायला, पोलीसची गाडी अजून.
पोलीस.
हां.
पोलीस धरायला.
हां.
रिक्षा घ्यायला. बाईक घ्यायला.
हां.
एरोप्लेन घ्यायला. एरोप्लेन.
अजून काय?
बाईकचं आहे ना, तर असं करायला पाहिजे होतं.
अरे जाऊ दे, काय नाही होत.
थांबा.
काय म्हणला?
एक अजून मस्त गाडी आहे.
दाखव कोणती गाडी. ओ भाय.
दाखव बोलून.
हा, दाखव बरं खोलून कुठली गाडी तुझ्याकडे तर आम्हाला पण कळेल.
चालू करून दाखव.
हा, दाखव बरं कशी चालू होती, काय करते तिनं. अरे बाप.
यायली.
अरे अरे वाघा, तुझ्याकडे यायली ती, तुझ्याच माग लागली.
ए, माझ्या गाडीपाशी नको येऊ. हा.
लयच भारी गाडी वाघ इथे.
आता बघा पप्पा. चलो.
अरे, इथं रोबोट पण बनती.
हे बघा.
गोळ्या पण.
बंदूक आहे तिच्या हातात.
हा.
हा, ते बघा, तो तुमच्याकडे मारेल.
अरे, आता शिवमला मारायली गोळ्या. अरे, वाघ्या पडला, वाघ्या पडला.
केले बे तुझ्या.